चिकनी बाई.
खरंच चिकनी आहे काय?
अरे मग काय बाई, चिकनी असं का विचारतोयस? चिकनी बाई.
कोण आहे?
बाई मी आहे बाई, टॉमी.
काय झालं तुला?
बाई जरा बाहेर तरी ये.
अरे काय झालं सांग तरी.
आधी बाहेर ये ना, मग सांगतो तुला.
अरे मी काम करते.
बाई खूप महत्वाची गोष्ट आहे.
अरे मी सात वाजेपर्यंत ड्युटीवर आहे, काय सांगायचं ते सांग.
तू थोडं बाहेर तरी ये.
अ, तू पण ना.
ही आणि चिकणी.
हे सगळे कोण आहेत?
हा, चिकणी, हे हे सगळे जंगलामधून आले आहेत.
हं? जंगलातून? कशासाठी?
ते सगळं मी सांगतो, पण मला तुझी मदत हवी होती.
काय मदत हवी?
ही एक प्राण्याच्या मिसिंग होण्याची केस आहे.
Animal missing? कोण हरवलं रे?
अगं चिकणी, तू पण ना, एक खारुताई हरवली आहे.
कुठून? कधीपासून?
बस वरती होता, बहुतेक झोप लागली त्याला आणि उतरायला विसरला.
कोणती बस?
तीच बस जी आता आली होती तीच.
ही तर आनंदगडची बस ना, सहा तीसची.
हो हो,
ती तर आता डेपो मध्ये असेल.
माझी लाडकी चिकणी, मदत कर ना आम्हाला प्लीज.
हा ठीक आहे, बघून येते. खारुताई, ए खारुताई, घाबरू नकोस.
मला मारू नका.
अरे नाही नाही, मी तुला मारायला नाही, वाचवायला आले.
बापरे
बापरे, हा तर मोठा प्रॉब्लेम आहे. खारुताई
वाचवा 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 वाचवा. अरे बापरे, वाचवा वाचवा वाचवा.
अरे कुठे पळतोयस? अरे थांब.
वाचवा.
हाच आहे का तुझा मित्र?
होय, हाच आहे का?
हो मामा, भूत.
हो, हाच आहे.
मी भूत? अरे टॉमी, जरा इकडे ये.
काय झालं बाई?
ऐकलंस तो काय म्हणाला? मी भूत आहे.
जाऊ दे ना बाई, जंगलातून आले ते.
हा ठीक आहे ठीक आहे, चल जाऊ दे. ओहो, मला माझ्या मुलाला शाळेत घेऊन जायचंय, मी निघते.
धन्यवाद, नंतर भेटूया चिकणी.
हा ठीक आहे ठीक आहे.
तर आपण नीलूला वाचवलं, मग गिलूला वाचवलं, आता आणखी कोणाला वाचवायचंय?
मुन्नाला वाचवायचंय.
मुन्नाला? बापरे, आता हा कोण आहे?
मुन्ना एक माकड आहे.
आमचा सर्वात लाडका आहे.
तो कालपासूनच हरवला आहे. त्याचं कोणीतरी अपहरण केलंय. तो ह्या शहरात आहे कुठेतरी. आम्हाला त्याला शोधून काढायचंय आणि आम्ही त्याला आमच्या सोबतच घेऊन जाणार.
मुन्नाला आम्ही शोधणार.
हम्म, कसे शोधणार? कोची तसं म्हटलं तर खूप मोठं शहर आहे. तीस हजार गाड्या, दहा बारा हजार मोठ्या इमारती आणि सहा लाख लोक.
या सगळ्यात मुन्नाला तुम्ही शोधणार कसं, मला सांगा तरी.
मुन्ना फक्त एकच आहे.
<laughs> अरे वा, काय उत्तर दिलंयस तू. पण सोपं नाही आहे हे सगळं. कुठून सुरुवात करणार, कशी सुरुवात करणार, काही आयडिया आहे का?
आधी काहीतरी खाऊयात का?
घ्या, याचा पुन्हा सुरू झाला.
You hungry? <laughs> भूक लागली आहे का तुला? बोल, काय खाणार आहेस तू?
झाडावर चढून एखादं फळ खाऊ शकतो ना?
अरे अरे, शहरात झाडं आणि फळं तर तुला मिळणारच नाहीत कधी.
मग काय करायचं?
भीक मागावी लागेल.
काय भीक मागायची?
नाहीतर चोरी करावी लागेल.
पण कुठून चोरणार?
आपण मार्केटला जाऊन बघूया, भाजी मार्केटमध्ये.
चला.
अरे, आणखी किती वेळ असंच बसून राहायचंय? वाटतंय रात्रभर असंच बसून राहावं लागणार. अह, यायलाच नको होतं.
अरे बाप रे, अस्वल आहे.
हम्म, काय रे, काय झालं?
अस्वल आहे.
हम्म, तू माझी मस्करी करतोयस? काय बोललास रे तू?
सिंह.
<laughs>
ओय,
तू माझी मस्करी करतोयस?
काय बघितलंस तरी काय तू?
मी मी काहीच नाही बघितलं सर.
हम्म, तू माझ्या कामात नाक खुपसू नको, समजला का? नाहीतर या अस्वलाचं खरं रूप पाहशीलच तू. दाखवू का?
नाही, नको सर.
हम्म, हम्म, वाचलो. माफ करा, माझ्यामुळे तुम्हाला मार खावा लागला.
ही.
हा, ही तर गडबडच झाली. कोणी पाहत तर नाहीये ना?